शेतकरी मित्रांनो नमस्कार. ह्या वर्षी उन्हाळ्यामध्ये मिरची लावत असताना MH-09 नावाची व्हरायटी एकदा लावून पहा. कारण का सातत्यानं वाढतं ऊन आहे आणि वाढते प्रॉब्लेम्स आहेत. उन्हाचं जर का बघायला गेलो आपण तर रोपं स्ट्रेसमध्ये जातात, फ्लॉवर ड्रॉपिंग होते, फुटवा कमी होते, पेऱ्यातील अंतर वाढते. हा पहिला प्रॉब्लेम झाला. आणि दुसरं बाकीच्या प्रॉब्लेमचा विचार करायला गेला की व्हायरस आहे. व्हायरस कशामुळे होतो की पांढरी माशी आहे, तुडतुडे आहेत, थ्रिप्स आहेत, मावा आहेत, ह्याच्या अटॅकमुळं झाडाची इम्युनिटी कमी पडते, त्यामुळं त्याचं उत्पादन आपल्याला कमी येतं. तर ह्यावर Borgave टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून पहिल्यांदाच स्ट्रेसेबिलिटी व्हरायटी तयार केलेली आहे, जी आहे MH-09. तुम्ही एकदा लावून पहा. तुम्ही जर का 2 एकर लावत असला तर अर्धा एकर MH-09 लावून पहा. तुम्ही जर का 1 एकर लावत असला तर 4 ओळी MH-09चे लावून ठेवा. विश्वास ठेवा, अतिशय चांगली व्हरायटी आहे. तुम्हाला भरपूर माल चांगला देईल, चांगला फुटवा येतील, चांगलं फ्लॉवरिंग निघेल आणि भरपूर चांगली क्वालिटीचा माल निघेल. तिखटपणा चांगला आहे आणि सर्वात महत्त्वाचं की एक्सपोर्टसाठी the best variety आहे. एकदा करून पहा. तुम्हाला जर का बिया पाहिजे असल्यास तर खाली दिलेल्या नंबरशी संपर्क साधा, तुम्हाला बिया मिळून जातील. जर का तुम्हाला रोपं पाहिजे असली तर तुमच्या जवळच्या नर्सरीवाल्या दादांना सांगा, त्यांना आम्ही बिया पाठवून देतो, ते रोपं तयार करून तुम्हाला देतील. किंवा डायरेक्ट रोपं पाहिजे असल्यास तरी काही नर्सरीवाल्या दादांच्याकडे रोपं आहेत, तिथला आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट देतो. एकदा MH-09 लावून पहा, अतिशय चांगली व्हरायटी आहे, तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे उत्पादन मिळेल, क्वालिटी चांगली आहे. एकदा ट्राय.